बाई, फ्रीजरमध्ये ठेवलं बरं का सोनू.
काय विरांश, ते कुणाच्या मोबाईल आहे? बघू, आवडला तुला? बघू मग मला दाखव कसा आहे. छान आहे. अरे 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 अरे, कुणाला फोन लावला तू बच्चा? डॅडीना फोन लाव चल.
कसं कळतं पाय ना, डॅडीला फोन लावा.
हा, डॅडीना फोन लाव रे दादा, पटकन लाव. विचार ना कोण आहे. फोन लागला ना बच्चा. बोल ना, हॅलो बोल ना.
हॅलो.
डॅडींना बोल, जस्ट उठलो डॅडी मी. बोल राजा.
हॅलो.
गुड मॉर्निंग बोल डॅडींना.
मोबाईल कोणाचा?
मोबाईल आईचा आहे त्या. आता दे ठेवून बाळा, आपला नाही तो फोन. अरे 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 आले माझे छोटं बाल.
मोबाईल.
नको राजा, आईचा आहे, असं बटणं नाही दाबायचं ना. आईला विचारलंस का तू फोन घेताना? नाही ना? बस आता दे ठेवून मम्मा, प्लीज दे ठेवून दे चल. तू डॅडीना गुड मॉर्निंग बोल चल, फोन कर बरं बाळा पटकन.
हॅलो. Mobile mobile mobile.
तुला आवडला?
हां.
तुला हवा आहे मोबाईल? बोल ना डॅडींशी बोल.
Daddy.
Good morning.
Good morning.
मी जस्ट उठलो. मला आईचा फोन आवडला.
आवडला.
मला हा मोबाईल घेऊन द्या.
मोबाईल कोण?
I love you.
I love you.
I miss you. अरे I miss you बोलायचं राहिलं ना बच्चा. हां बोल, I miss you daddy.
Daddy miss you.
आणि बाय बोल आता डॅडींना.
Bye bye.
नंतर फोन करतो बोल. बोल, डॅडी नंतर कॉल करतो.
कॉल.
ठेव फोन. चल आता ब्रेकफास्ट करून घेऊ. चला.
बुवाली.
अरे ए, मला पण दाखव ना पिल्ला प्लीज. मम्माला दाखव ना मोबाईल कसा आहे बघू.
कसा?
वाव, सो नाईस, छान. आता परत घेऊ आपण आईकडून. चल चल बाबू, उठ ना राजा.